सिल्लोड एक्सप्रेस न्यूज, आपल्या शहराचा आवाज. दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सिल्लोड शहरात राजकीय वातावरण तापलेलं आहे. नगरपरिषद व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदू मुस्लिम जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचा आरोप करत सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत त्यांनी म्हटलंय की नगरपरिषद सिल्लोड प्रशासनानं शहरात वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रतीकांचे आणि समाजातील जाती धर्माला अनुसरून सुमारे 11 कमानी उभारण्याचं काम सुरू केलंय. त्यापैकी मुस्लिम समाजाच्या 3 कमानीचं बांधकाम थांबविण्यासाठी राजकीय सूड भावनेनं प्रेरित होऊन माजी आमदार सांडू पाटील लोखंडे व स्वयंघोषित स्वामी सर्वानंद महाराज यांनी दिशाभूल करणारं निवेदन दिलंय. या पार्श्वभूमीवर त्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती मिळते. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार हे सर्व कृती स्थानिक आमदार आणि माजी आमदार यांच्या राजकीय षडयंत्राचा भाग असून निवडणुकीच्या तोंडावर शहरातील हिंदू मुस्लिम मतदारांमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. या प्रकरणी माजी नगराध्यक्ष बणेखाजी पठाण, सामाजिक कार्यकर्ता महेश शंकरपल्ली, ॲडव्होकेट शेख उस्मान फहीमखा पठाण, शेख मुख्तार उर्फ बबलू मुख्तार सत्तार बागवान, शेख अमान कॉम्रेड सय्यद अनीस इरफान बणेखा पठाण, युनुस पटेल, समीर पठाण, मोबिन खां पठाण, सय्यद साजिद जलील यांनी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी निवेदन दिलं आहे. तक्रारदारांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की संबंधित व्यक्तींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. आगामी निवडणूक कालावधीत 1 वर्षासाठी छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यातून हद्दपारी करावी, तसेच उपोषणास दिलेली परवानगी रद्द करून शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी. सिल्लोड शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रंगत जाणारं हे राजकीय घडामोड आता कोणत्या दिशेनं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या ठिकाणी जे आहे तर सर्व हिंदू मुस्लिम भाईचारा समितीच्या वतीने सिल्लोड येथील पोलीस निरीक्षक श्री उदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आलेली आहे की सिल्लोड शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे सिल्लोडमध्ये जे एकोपा आहे, ज्या सिल्लोडमध्ये हिंदू मुसलमान एकतेने बंधुभावाने राहतात, त्या हिंदू मुसलमानमध्ये जे आता तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल हे करत आहे. हे करत असताना त्यांनी जे आहे तर वेगवेगळे जे आहे तर प्रकरण हातामध्ये धरून या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि सिल्लोडमध्ये नगरपरिषद असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकाच्या तारीखा लवकर जाहीर होणार आहे. याला बघून काही तालुक्यामधील मंडळी, मग ते भाजपची मंडळी असेल किंवा शिंदे सेनेची मंडळी असेल, हे जे आहे तर हेतू पुरस्कार जे आहे तर या ठिकाणी राजकारण करत आहे आणि हिंदू मुसलमान ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या मस्जिदची जे कमान आहे त्या जामा मस्जिदची कमानला जे आहे ते आणि मौलाना आझाद चौकची कमान असेल किंवा ईदगाची कमान असेल, या ठिकाणी जे आहे तर काही भाजपची मंडळी, मग त्यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे असतील किंवा एक महाराज, काय नाव ते महाराज, ते महाराज असतील, ते महाराज जे आहेत तर या ठिकाणी त्या कमानीला घेऊन हिंदू मुसलमानमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून जे आहे ते मला प्रशासनाला अशीच मागणी आहे की भविष्यामध्ये या लोकांकडून जे आहे तर हिंदू मुसलमानच्या एकतेला जे आहे तर खतरा निर्माण झालेला आहे. म्हणून जे कोणी असेल त्यांच्याबद्दल जे कारवाई करण्यात यावी आणि हिंदू मुसलमानचं जे एकोपा आहे, भाईचारा आहे, ते कायम ठेवण्यासाठी जे आहे तर सिल्लोड शहरातील व तालुक्यातील जनतेने जे आहे तर सहकार्य करावे.
या उदार साहेब, या ठिकाणी जे की हिंदू आणि मुस्लिम हे एकोपाने राहतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु सिल्लोडमध्ये स्थानिक राजकीय लोक जे स्वतःची पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी हिंदू मुस्लिम एक जातीय समीकरण या ठिकाणी जुळवण्याचं काम मागील 25 वर्षापासून करत आलेले आहेत. स्थानिक भाजपा असेल, आमदार अब्दुल सत्तार साहेब असतील, हे सर्व मिळून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिमचं ध्रुवीकरण करून या ठिकाणी आगामी जी सिल्लोड नगरपालिकेचं निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजपाचे माजी आमदार अब्दुल सांडू पाटील लोखंडे साहेब आणि स्वामी सर्वानंदगिरी महाराज यांना पुढे करून या दोघांनी या ठिकाणी स्थानिक पातळीवर एक मुस्लिम धर्मियांना टार्गेट करून एक आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाची पार्श्वभूमी बघितली तर सिल्लोड शहरामध्ये विविध 11 कमानींचं काम चालू आहे. विविध जाती धर्मांच्या प्रतीकांचं नाव त्या कमानीवर दिलेलं आहे. त्या ठिकाणची जी स्थानिक ओळख आहे त्यांचंच नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. या 11 कमानीमध्ये केवळ 3 कमानी ज्या आहेत या मुस्लिम बहुल एरियामध्ये आहे. या ठिकाणी जामा मस्जिद कमान असेल का जी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जामा मस्जिद या हिंदू मुस्लिम एकतेच्या प्रतीक असलेल्या महामार्ग रस्त्यावर आहे आणि त्या ठिकाणी त्या कमानीचा विरोध करण्याच्या नावाखाली या ठिकाणी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचं काम माजी आमदार सांडू पाटील लोखंडे करत आहेत. त्याच पद्धतीने बसस्टँडकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला पूर्वीपासूनच जे मौलाना आझाद चौक आहे आणि मौलाना आझाद चौकमध्ये त्या ठिकाणी मौलाना आझाद कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
त्याप्रमाणे ईदगाकडे जाणाऱ्या रोडवर एक कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि याच पद्धतीने सिल्लोड शहरामध्ये सुमारे 11 कमानीचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी स्थानिक चौकांचं नाव त्या कमानीनं देण्याचं काम या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाने केलेलं आहे. या कमानीचं मंजुरी होऊन 2 वर्ष झालेत. 2 वर्षापासून या कमानीचं काम चालू आहे. त्याविषयी काही वाद असतील नसतील, परंतु स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्थानिक आमदार आहेत, हिंदू मुस्लिम मतांचं विभाजन करण्यासाठी, ध्रुवीकरण करण्यासाठी, विशेषतः मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी आणि शहरातील हिंदू मुस्लिमांचं जे वातावरण आहे, जी ऐक्य आहे, त्या ऐक्याला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गालबोट लावण्याच्या उद्देशाने माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांच्या सांगण्यावरून स्वामी सर्वानंदगिरी महाराज जे आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि निश्चितच हे कोणतं धार्मिक कार्य नाही, तर एका राजकीय सूडभावनेतून हे कार्य केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या उपोषणाची जी परवानगी आहे ती परवानगी जी रद्द करण्यात यावी, लोकांवरील गुन्हा दाखल करावा आणि या उपोषणाच्या माध्यमातून काही विशिष्ट लोक या ठिकाणी धार्मिकतेच्या नावावर, धर्मांधतेच्या नावावर तेढ निर्माण करू पाहताय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि आगामी निवडणुकीमध्ये या निवडणुकी संपेपर्यंत 1 वर्षासाठी माजी आमदार सांडू पाटील लोखंडे आणि आमदार अब्दुल सत्तार यांना हद्दपारीची कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला करीत आहोत.
आझाद हजरत टिपू सुलतान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आज आम्ही सिल्लोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार साहेब यांना जे तर एक निवेदन आम्ही सादर केलं. त्या निवेदनामध्ये जे तर आम्ही त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे का आता जे तर या ठिकाणी जे तर आजच जे तर आज किंवा उद्या या ठिकाणी जे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा, नगरपंचायता, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या जे तर 5 वर्षापासून जे तर स्थगित होत्या, परंतु जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं जे तर 21 जानेवारी 31 जानेवारीच्या पहिले या संपूर्ण जे ते निवडणुका जे तर झाल्या पाहिजे, पार पडल्या पाहिजे, असं जे तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे. आणि आज आज नाही तर उद्या जे तर या ठिकाणी जे तर या आचारसंहिता जे तर लागणार आहे आणि याचं जे तर या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी जातीवादी दोन्ही पक्ष आहेत, तर सरकार जे तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या निवडणुका कशा आपल्याला जिंकता येईल, कशा आपल्याला जे तर धर्मवाद निर्माण करता येईल, कसा आपल्याला जे तर जातीवाद निर्माण करता येईल आणि खऱ्या जे तर संविधानाच्या आधारावर यांना निवडणुका लढता येत नाही. कारण ही मंडळी जे आहे तर फक्त आग लावण्याचं काम करतात, हे जे तर पाणी टाकण्याचं कधी काम करत नाही. यांचं जे तर जन्मच जे तर त्याच्यातून निघालेलं आहे का आपसात जे तर भांडणं लावायची, माणसा माणसामध्ये भांडणं लावायची, धर्मा धर्मामध्ये भांडणं लावायची, एकमेकाला जे तर डोके फोडायला लावायची, माणसाला माणसापासून तोडायचं, आणि या ठिकाणी यांच्या जे तर मेलेल्या माणसाच्या मळ्यावरती जे तर ते लोणी जे तर यांना चाटायची जी आहे ही सवय झालेली आहे. एक म्हणतो आम्ही हिंदुत्व जे तर आम्ही पक्के हिंदू आहोत, हिंदू आमची मक्तेदारी आहे, हिंदूंनी आम्हालाच मतदान दिलं पाहिजे. इकडं आमदार मुसलमानों ने वोट देना चाहिए. एक हिंदूला घेऊन मत या ठिकाणी मत मागतात, दुसरा जे तर मुसलमानों की जान खतरे में है, मुसलमान खतरे में है, तुम मुझे वोट दो, मैं जो है तो तुमको बचा सकता, ऐसा बोलकर जो है तो यहाँ पर लोकशाही मार्गानं आणि या ठिकाणी संविधानाला अनुसरून या ठिकाणी जे तर अशा निवडणुका लढल्या पाहिजे. लोकांची मनं जिंकली पाहिजे, तुम्ही लोकांचं मत जिंकलं पाहिजे, लोकांचे कामं केले पाहिजे आणि तेव्हा तुम्हाला जे तर मनातून मतदान मिळालं पाहिजे. हे जे तुम्हाला जे तर लोक मत देत नाही म्हणून तुम्ही जे तर निवडणुका बघून जे तर या ठिकाणी जे तर जातीवाद निर्माण करण्याचं जे तर सांडू पाटील तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही एकमेकाचे पेदे आहेत. आजपर्यंत तुम्ही सत्तारच्या विरोधामध्ये 25 वर्ष तुम्ही जे तर कधी जे तर या ठिकाणी एवढा हिंदूवरती अन्याय झाला, कधी तुम्ही मोर्चा काढला नाही, कधी अब्दुल सत्तारला तुम्ही जबाब विचारला नाही, कधी जे तर त्याचे एवढे भ्रष्टाचार चालले त्याचे जे तर तुम्ही कधी जे तर भ्रष्टाचारामध्ये एकाही भाजपवाल्यानं जे आहे त्या ठिकाणी जे तर दंड ठोकलं नाही. फक्त तुम्हाला हिंदूची मतं घ्यायची याच्यासाठी तुम्ही जे आहे तर एक महाराज बिचारे जे संत आहेत त्यांच्या पाठीमागं राहून त्यांना पुढं करून तुम्ही जे तर या ठिकाणी जातीवाद निर्माण करता आणि तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे, असं जातीवाद करून तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौक निर्माण झालं, सगळ्या लोकांनी त्याचं स्वागत केलं. सराफा गल्लीमध्ये ज्या ठिकाणी सोनाराची दुकान आहे, ज्या ठिकाणी करोडोचा व्यवहार होतो, ज्या ठिकाणी जे तर एकही जे तर दलित समाजाचा जे तर त्या ठिकाणी जे तर घर नाही, अशा जागेवरती जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कमान जे तर त्या ठिकाणी उभारण्यात आली. परंतु आमचं गाव हे जे तर या ठिकाणी सिल्लोड शहर शांततामय सिल्लोड शहर है, अमन से रहने वाला सिल्लोड शहर है, हिंदू मुस्लिम की एकता है, सब समाज यहाँ जो है तो सारे त्योहार एक बोल के लड़ता मनाता है और या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे ते जातीवाद होत नाही. एकाही माणसानं, एकाही सराफा माणसानं, एकाही सोनारानं त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जे तर चौकाला विरोध केला नाही. या ठिकाणी दुसरा जे आहे तर अहिंसेचे प्रतीक जे तर या ठिकाणी भगवान भगवान जे तर महावीर यांची जे तर सुशोभीकरण करण्यात आलं, चांगल्या प्रकारची जे तर कमान बनवण्यात आली. सर्वप्रथम एकाही त्या ठिकाणी एकाही मुसलमानानं, एकाही हिंदूनं, एकाही दलितानं त्या ठिकाणी त्या कमानीला विरोध केला नाही. इंदिरानगरची कमानी, अशा 11 कमानी जे तर या ठिकाणी निर्माण केलं. छत्रपती शिवबाचं या ठिकाणी कमान बांधण्यात आली. त्या ठिकाणी जे तर त्यांना मावळ्यावर जे तर उभं केले, छत्रपती शिवबाचा पुतळा बांधला, त्या ठिकाणी तुम्ही कमान बांधली. त्या ठिकाणी आजूबाजूला सगळे जे तर मुस्लिम समाज या ठिकाणी जे तर फळांचा धंदा करतो, एकाही जे तर मुस्लिम समाज.